आता जवळजवळ 20 जागा आम्ही काँग्रेसच्या लढतोय आणि आमचा त्याच्यापेक्षा एक 2-3 जागा वाढतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि एकूणच राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, 58 जागा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि निश्चितपणे त्यामध्ये मॅक्झिमम स्ट्राईक रेट हा तिन्ही पक्षाचा असेल. चांगलं आहे वातावरण. मी म्हटलं तसं हे महायुतीचं भ्रष्ट सरकार लोकांना घालवायचं आहे. कोल्हापूरमध्ये चंदगड पासून शिरोळपर्यंत 4,500 कोटी रुपये कुठे आहेत, माणसं हुडकत आहेत दुर्बीण घेऊन, त्यांना अजून सापडलेले नाही आहेत. त्यामुळे खोटं आश्वासन देणाऱ्या या भ्रष्ट सरकारला घरी बसवायचं ही भूमिका कोल्हापुरातल्या लोकांची. कोल्हापूर उत्तरमध्ये एक सर्वसामान्य राजू लाटकरांसारखा चेहरा आपल्याला मिळाला आहे. प्रेशर कुकर त्यांचं चिन्ह आहे आणि एकदा कोल्हापूरकरांनी ठरवलेलं आहे, कारखानीस साहेब ज्यावेळी निवडून आले त्यानंतर एक नवी पहिल्यांदा संधी मिळते की एक सामान्य माणूस आमदार करायची संधी कोल्हापूरकरांना मिळते आणि मला विश्वास आहे की कोल्हापूरकर निश्चितपणे त्या संधीचा फायदा घेतील आणि सामान्याला आमदार करतील. उद्धव ठाकरे साहेबांची बॅग तपासल्यावर मी एक ट्विट केला. त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे की कायदा आपण करतात, आता कदाचित विरोधी पक्षांची सत्ताधाऱ्यांची बॅग तपासलेला व्हिडिओ येण्याची शक्यता नाकारते आणि तसंच झालं. म्हणजे ते काउंटर करण्यासाठी तपासली गेलेली बॅग आहे आणि सगळ्यांनी बघितले. मागच्या वेळी सुद्धा बॅगा घेतलेले फोटो लोकसभेमध्ये आपण बघितलेले आहेत आणि म्हणून मला वाटते अशा पद्धतीनं यंत्रणेचा गैरवापर देशभर चालला आहे, तो महाराष्ट्रात देखील दुर्दैवानं होतो. की कोल्हापूरची निवडणूक अविश्वासाच्या विरुद्ध विश्वासाची निवडणूक आहे. आम्ही विश्वासाचं सरकार देणार आहोत आणि हे अविश्वासाचं सरकार घालवणार आहोत.